नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमधून आपण 8 तारखेला 8 फेब्रुवारी रोजी जो काय पेपर पहिला झाला याच्यामधील पहिली भाषा हिंदी म्हणजे पहिली भाषा हिंदी 91 ते 120 हिंदीचे आणि मराठीचे 121 ते 150 या भाषा विषयातील प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. या आधी आपण पहिली भाषा मराठी आणि दुसरी भाषा हिंदी याची उत्तरे बघितलेली आहेत. तर उतारा जो होता तो बघा, अहंकार में इंसान के चरित्र को पतन की ओर ले जाने वाली प्रवृत्ती आहे. तर हा उतारा होता आणि यावर उतारा जे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, यदि कोई स्वयं को सबसे श्रेष्ठ मानता है तो उसकी गलत भूल है. ऑप्शन क्रमांक 1. अच्छे उद्देश्य से किए गए कार्य भी मलिन हो जाते हैं जब वे दिखाने के लिए किए जाते हैं. ऑप्शन क्रमांक 3 याचं करेक्ट उत्तर येणार. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा होता प्रश्न क्रमांक 93, गद्यांश के अनुसार मान सम्मान कब कम हो जाता है? मान सम्मान जब अहंकार हो जाता है. सृष्टि निर्माण करने वाले ने ऐसा चक्र बनाया है कि कोई भी स्वयं को सर्वश्रेष्ठ नहीं समझ सकता. ऑप्शन क्रमांक 3. निम्न में से किस शब्द में ता ता प्रत्यय येणार नाही म्हणजे उपयोग होणार नाही. तर बघा श्रेष्ठता येईल, समानता येईल आणि मलिनता येईल. प्रयत्नामध्ये ताचा या ठिकाणी प्रत्यय आपल्याला जोडताना येणार. नंतर सद्भाव का संधी विच्छेद काय आहे? तर सत आणि भाव, ऑप्शन क्रमांक 1 सत अधिक भाव येईल. नंतर प्रश्न पुढचा होता, गद्यांश के अनुसार प्रत्येक व्यक्ति को कैसा जीवन जीना चाहिए? तो सद्भाव समभाव का. ऑप्शन क्रमांक 1. गद्यांश के अनुसार मनुष्य का पतन का कारण तर घमंड आहे. पतन का कारण काय येईल पा? घमंड येईल. ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर अच्छे प्रयोजन में रेखांकित शब्द काय आहे? तर रेखांकित शब्द अच्छे, अच्छे हा गुणवाचक विशेषण येणार. त्यानंतर बघा कविता होती, जीवन अस्थिर अनजाने ही हो जाता, पथ पर मेल कहीं सीमित डाग डग लंबी मंजिल तय कर लेना कुछ खेल नहीं, दाएं बाएं सुख दुख चलते सम्मुख चलता पथ का प्रसाद, जिस जिस से पथ पर स्नेह मिला उस उस राही को धन्यवाद. जीवन में कुछ भी प्राप्त कर लेना तो कठिन है. ऑप्शन क्रमांक 1 कठिन है. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा होता, कवि अपने जीवन में किन्हें धन्यवाद देना चाहता है? स्नेह देने वाले को. लक्ष्य को व्यक्त करने के लिए उचित शब्द आहे मंजिल. मंजिल. सीमित पग प्रतीक आहे तर सीमित संसाधनों का, ऑप्शन क्रमांक 3 सीमित संसाधनों का प्रतीक आहे. त्यानंतर जीवन की विशेषता आहे, जीवनाची विशेषता काय आहे? याचं उत्तर पहा अस्थिर आहे, अस्थिर आहे. समूह से भिन्न शब्द कोणता? पहा सुख दुःख, अस्थिरता स्थिरता, स्थिरता अस्थिरता आणि दाये बाये. तर जिस जिस तर हा या ठिकाणी पहा सारखा शब्द आहे, बाकीकडे विरुद्धार्थी शब्द होते म्हणून या ठिकाणी तो वेगळा. प्रश्न 106 क्रमांकाचा आहे, अभिकथन होतं कक्षा में अधिगम अनुभव बच्चों के जीवन उनके संदर्भों से जुड़े होते हैं, बरोबर है. अधिगम अनुभवों की अभिकल्पना बच्चों को पूर्व समझ के आधार पर करनी चाहिए. तो याचा 4 उत्तर येईल, ए और आर दोनों सही, आर ए की सही व्याख्या करता है. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, भाषा अधिगम के बारे में कौन सा सही नहीं है? तर याच्यामध्ये भाषा अधिगम के लिए व्याकरण शिकना अनिवार्य आहे, तर हे याचं पण उत्तर आहे करेक्ट, म्हणजे सही नाही. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, इस बात का आकलन करने के लिए कि विद्यार्थी किसी दुकान से कुछ खरीदने के लिए व्यावहारिक भाषा का प्रयोग कर सकते हैं है या नहीं, इसके लिए विद्यार्थी को क्या करना उचित होगा? दुकानदार और ग्राहक के बीच होने वाले लघु संवाद को लिखने के लिए कह जाए. ऑप्शन क्रमांक 4 याचं करेक्ट उत्तर येईल. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, एक अध्यापक ने महसूस किया कि उसके कुछ विद्यार्थियों को भाषा अधिगम के किसी पहलू विशेष जैसे कि वैज्ञानिक अवधारणा से संबंधित पाठ्य सामग्री का पठन में कठिनाई आ रही है. अध्यापक ने इस विद्यार्थियों जिन्हें कठिनाई आ रही थी के लिए पृथक रूप से शिक्षण किया, जिससे कि वे इस तरह की पाठ्य सामग्री के प्रति समझ बना सके, पठन कर सके. इस तरह के अभ्यास को किस रूप में जाना जाएगा? त्याला उपचारात्मक शिक्षण म्हणणार. ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, येस, नंतर बघा प्रश्न पुढचा होता 110 क्रमांकाचा, निम्नलिखित में से कौन सा पठन का उपकौशल्य नाही, तर प्रत्येक शब्दाची वर्तनी समजून घेणं हे उपकौशल्य येणार नाही. 111 क्रमांकाचा क्वेश्चन होता अभिकथन आणि रिझनचा, किसी एक विद्यार्थी का पोर्टफोलिओ उस विद्यार्थी के कार्यों का उद्देश्यपूर्ण संग्रह असतो आणि पोर्टफोलिओ विद्यार्थियों को उनके अपने प्रबल पक्ष कमजोर पक्ष का मूल्यांकन करने के लिए प्रोत्साहित करता है. ऑप्शन क्रमांक 4 योग्य स्पष्टीकरण होते. नंतर एक अध्यापक अपने विद्यार्थियों की शब्द संपदा का विकास करने के लिए ऐसी सामग्री का प्रयोग करता है जिसकी भाषा को अपेक्षाकृत सरल किया गया हो, जो प्रामाणिक सामग्री पर आधारित हो, तो याला आपण स्तरवार पठन पुस्तके ग्रेडेड रीडर म्हणणार. एक भाषा अध्यापक अपने विद्यार्थियों को उनकी अपनी अधिगम शैली प्राथमिकता का पता लगाने के लिए प्रश्नावली देता है. यह अध्यापक किस भूमिका निर्वाह कर रहा है? निदान शास्त्री म्हटता येईल. ऑप्शन क्रमांक 3 निदान शास्त्री. कक्षा 1 की अध्यापिका ने अपने शिक्षार्थियों से कहा कि दीवारों पर किरम कांटे बनाए, चित्र बनाए, जो भी मन में आ रहा उसे लिखे, वो उन्हें किस बात के लिए प्रोत्साहित कर रही है? तो उद्गामी साक्षरता विकास. निम्नलिखित में से कौन सा कथन चित्र के बारे में गलत है? तर अपरिचित व याद रखने योग्य प्रसंगों में भाषा प्रस्तुत करने में मदद करते. ऑप्शन क्रमांक 3 येणार. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा होता 116 क्रमांकाचा प्रश्न होता, छोटी आयु वाले शिक्षार्थियों के बारे में कौन सा कथन सही है? तो बहुत छोटी आयु वाले शिक्षार्थियों के लिए अमूर्त अवधारणाओं को समझना कठिन होता है, तो यह करेक्ट. आप अपनी कक्षा में विद्यार्थियों को अंतक्रिया को सुगम बनाने के लिए क्या प्रयास करेंगे? तो याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दुसरं येईल, ABD. ABD हे बरोबर, ए बी आणि डी, तर सी या ठिकाणी चुकीचं येईल, ABD याचं करेक्ट उत्तर आहे. 118 क्रमांकाचा प्रश्न होता, भाषा विकास का संज्ञानात्मक सिद्धांत समर्थित करता है कि भाषा शाब्दिक अभिव्यक्ति से पहले अवधारणाओं के प्रति बच्चों की समझ पर निर्भर करती है. तिसरं उत्तर याचं कथन ए आणि रिझन. 19 क्रमांक प्रश्न होता, भाषा सांस्कृतिक जागरूकता और अभिव्यक्ति का महत्वपूर्ण पहलू है. यह प्रमुख दक्षता है कि जिसका विकास बच्चों में होना आवश्यक है. रीजन होतं सांस्कृतिक जागरूकता और अभिव्यक्ति की दक्षता ये बच्चों की अस्मिता का प्रदान करती है, भाव प्रदान करती है. साथ ही साथ संबंधता, दूसरों की संस्कृति अस्मिता का सराहना का भाव भी पैदा करती है. तर याचं दोन्हीही या ठिकाणी स्पष्टीकरण करतंय. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर येईल. आणि शेवटचा प्रश्न होता हिंदीमधला, पाठ्यपुस्तकों में रचनाकारों द्वारा लिखी गई कहानियां, कविताएं, नाटक, लेखन की और भी विधाएं होते हैं. हमें इस प्रकार की सामग्री का चयन करना चाहिए, क्योंकि कशामुळे तर ये सामग्री प्रामाणिक होती है, स्वाभाविक भाषा में होती है. तर बघा अशा प्रकारे पाहिजे हिंदीचे क्वेश्चन होते आणि याच्यामध्ये काही प्रश्नांची आपण उत्तर या ठिकाणी बघितली. ठीक आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरे अचूक या ठिकाणी आहेत. एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये इकडे तिकडे होऊ शकतं. तर बघा त्यानंतर मराठी होती 121 ते 150. याच्यामध्ये हा उतारा होता, माझ्या आईच्या घरातून जरी त्या भावविश्वाचा जन्म झालेला असला तरी त्याची बीज रुजली होती ती माझ्या आजीच्या सदाशिव पेठेतल्या घरामध्ये. तर हा उतारा होता आणि या उतारात सर्वात सोपे प्रश्न विचारले गेलेले होते, म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला उतार्यामध्ये सापडत होती. याचा पहिलाच प्रश्न होता की रुजणे या शब्दाचा अशा चुकीचा पर्याय कोणता? जगणे, बाकी उगवणे, रुतणे, लागणे हे बरोबर येईल. त्या घराकडे पाहिलं खिडकीजवळच्या शिलाई मशीनवर आजीचा बास होता. उभयान्वयी अव्यय कोणता? तर तर हा या ठिकाणी उभयान्वयी अव्यय येईल. पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखा. तर कृष्णधवल, कृष्णधवल ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी होती. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, आजीच्या घरात लेखिका कशी वाढली? तर राजकन्यासारखी वाढली. मोहनथाळाचा सुवास दरवळून जातो, तर यातील अधोरेखित दरवळून जातो तर संयुक्त क्रियापद येईल. लेखिकेला आजीचे घर कसे वाटत होते? तर स्वर्गासारखे वाटत होते. लेखिका आजीला कोणत्या नावाने संबोधायची? तर वहिनी. त्याची बीज रुजली यातील अधोरेखित काय आहे? रुजली, रुजली काय आहे? तर हे अकर्मक क्रियापद येईल. ऑप्शन क्रमांक 1. तुम्ही काय लिहिले ते सांगा, अकर्मक की सकर्मक लिहिलं? तर रुजली आहे तर हे अकर्मक क्रियापद येणार. त्यानंतर बघा पुढचा उतारा होता, एक असे कोणते काम आहे जे एकाच वेळेस कला, शास्त्र, विज्ञान, विरंगुळा, सामाजिक एकत्रीकरणाचे तसेच उदरनिर्वाहाचे साधन आहे. तर हा उतारा होता, उतारा सोपा होता. याच्यावरती प्रश्न बघा, उतार्याप्रमाणे जेवण तयार करणे या कृतीत कोणत्या गोष्टीचा समावेश नसतो? तर कंटाळा. तिसरं उत्तर आहे, लेखकाला कोणत्या बाबतीत आंतरविरोध जाणवतो, म्हणजे या ठिकाणी विरोधाभास जाणवतो? तर परंपरेने स्त्रियांचा स्वयंपाक करतात, मात्र बहुतेक शेफ हे पुरुष असणे हे या ठिकाणी आंतरविरोध जाणवतो, विरोधाभास जाणवतो आणि म्हणून पण यांना आपण अव्यय म्हणतो. त्यानंतर शिजवलेल्या अन्नातून उत्तरोत्तर विकसित झालेला घटक म्हणजे इन्स्टंट फूड. त्यानंतर पुढीलपैकी भाववाचक नाम कोणतं? तर कसब हे भाववाचक नाम येणार. त्यानंतर प्रश्न पुढचा होता 134 क्रमांकाचा, खाद्य परंपरेचा आदिम काळापासून अनुयायी असं पाकशास्त्राबद्दल या ठिकाणी बोललं जातं. जागतिक खाद्य परंपरेचा उल्लेख करताना न वापरलेले विशेषण कोणतं? तर अवनत हे वापरलं नाही, बाकी वापरलेले आहेत.
अशा प्रकारे पहा उतार्यावरती प्रश्न होते. नंतर शिक्षिकेला पाठातील घटकाशी सुसंगत असे चित्रफीत सापडते, ती चित्रफितीच्या अवतीभोवती जोड कार्य करायचे ठरवते. या जोड कार्यातून तिला कोणत्या कौशल्याचं उत्तेजन करायचं आहे? तर भाषा जागरूकता विकसित करायची आहे. भाषा जागरूकता काय करायची? विकसित करायची आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा याचं करेक्ट उत्तर येईल. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, भाषा शिक्षणात लघुकथा इतर लेखन प्रकारांचा संग्रह पूरक वाचन म्हणून नेमण्यात येतो. या पूरक वाचनाचा उद्देश म्हणजे विस्तृत वाचनाला उत्तेजन देणं. ऑप्शन क्रमांक 3. नंतर प्रश्न पुढचा होता की विधान 1 आणि R, उपचारात्मक शिक्षण हे अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा अंतर्भूत घटक असतो. उपचारात्मक शिक्षण म्हणजे पुन्हा शिकवणे, मात्र त्याच पद्धतीने शिकणे गरजेचं नाही ज्यातून भाषिक घटक नीट पाठ केलेले गेलेले नव्हते. ठीक आहे, तर हे चुकीच येईल, म्हणजे पहिलं बरोबर, ए बरोबर आणि आर या ठिकाणी चूक, दुसरा उत्तर बरोबर आहे. त्याचा प्रश्न पुढचा होता, विद्यार्थ्याने कथा त्याच्या शब्दात सांगणे म्हणजे आकलन, याचा अर्थ होतो पहा आकलन, ऑप्शन क्रमांक दुसरा. त्यानंतर भाषा शिक्षणाच्या संदर्भात कोणतीही मान्यता चुकीची आहे, तर मान्यता चुकीची, भाषा शिक्षणात बोलण्यापेक्षा लिहिण्यावरती जास्त भर देण्यात यावा, तर ही मान्यता चुकीची येईल. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, भाषा शिक्षकाची पुढीलपैकी कोणती प्राथमिक जबाबदारी आहे? तर संभाषणात्मक गरज लक्षात घेणं ही प्राथमिक जबाबदारी येणार. नंतर 142 क्रमांकाचा क्वेश्चन होय, पायाभूत पातळीवरची मुले ही त्यांच्या घरच्या भाषेत चांगलं शिकतात. पुढीलपैकी गोष्ट सांगण्याच्या संदर्भात कोणते विधान चुकीचं आहे? तर वाक्य रचना नाही, सॉरी, या ठिकाणी दुसरा येईल उत्तर पहा, ऑप्शन क्रमांक 2, प्रश्न सोडवण्याची क्षमता विकसित करण्यात, तर हे या ठिकाणी पहा चुकीचं येणार. ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर पहा बरोबर येईल. त्यानंतर प्रश्न पुढचा होता 144 क्रमांकाचा, एक भाषा उपक्रमात शिक्षिका वेगवेगळ्या क्षमता असलेल्या विद्यार्थ्यांचा गट तयार करते. या प्रकारचा गट तयार करण्यापाठीमागचा उद्देश विद्यार्थ्यांनी एकमेकांना मदत करायला प्रोत्साहन देणे. त्यानंतर प्रश्न 145 क्रमांकाचा होता, विद्यार्थ्यांना टिंबटिंब संपर्कात आणून पूर्णपणे गुंतवून घेतलं पाहिजे, तर लहान वयापासून अनेक मौखिक भाषांच्या संपर्कात आणून 146 क्रमांक प्रश्न होता, रेखाटणे चित्रे प्राथमिक संक्षिप्त लेखनाची सुरुवात आहे, हे बरोबर. चित्र रेखाटणे संकेत असत अर्थवाहक असत, ऑप्शन क्रमांक 4 योग्य स्पष्टीकरण याचं येणार. नंतर प्रश्न पुढचा होता 147 क्रमांकाचा, किमान जोडी सराव कशाच्या विकासासाठी उपयुक्त असेल? तर उच्चारणासाठी. कोणता घटक भाषा ग्रहणाच्या म्हणजे वर्तनवादी सिद्धांताशी संबंधित नाही? तर सामाजिक संभाषण इन ऑप्शन क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न 149 क्रमांकाचा होता, इयत्ता पाचवीची शिक्षिका विद्यार्थ्यांना गोष्ट लिहायला सांगते. मुले कथा लिहित असताना शिक्षिका चक्कर मारते. मुलाला नवीन शब्द हवा असेल तर त्याला चुकत असलेल्या मुलांना मदत करते, तर ही मदतगार आहे. आणि प्रश्न शेवटचा होता 150 क्रमांकाचा, वाचन हे अचूक शब्द उच्चारण्यापेक्षा काही जास्त असते. वाचन म्हणजे उकल करणे, हे चुकीचं येणार, पहिलं बरोबर येईल, ऑप्शन क्रमांक 2 हे याचं करेक्ट उत्तर येणार. बघा अशा प्रकारे हे पहिली भाषा हिंदी आणि दुसरी भाषा मराठी ज्यांची घेतली त्यांच्या प्रश्नांची उत्तरे एक दोन प्रश्नांची उत्तर इकडे तिकडे असू शकतात. ज्यावेळेस आन्सर की येईल त्यावेळेस तुमचा स्कोर या ठिकाणी त्या आन्सर की अनुसार चेक करा, परंतु याच्यामध्ये एक दोन मार्काचा इकडे तिकडे फक्त फरक होऊ शकतो. बाकी सगळी उत्तरे मी काढण्याचा प्रयत्न अचूक केलेला आहे. तुमचा स्कोर या ठिकाणी सांगा हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये किती येतोय, तसेच एकूण तुमचा 150 पैकी स्कोर किती येतोय ते या ठिकाणी सांगा. तर पहा जो काही पुढचा तुम्हाला जो काही 7 तारखेचा आपल्याला राहिलेला आहे भाषा पहिली हिंदी आणि भाषा दुसरी मराठी, तर त्याची आन्सर की पण मी लवकरच टाकतोय. तर व्हिडिओ पहा शेअर करा, भेटूया पहा पुढील व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.